नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News. स्वतःचा जीव वाचवायसाठी व शेती वाचविण्यासाठी एका पदवीधर युवकाला करावं लागणार बेमुदत आमरण उपोषण. काय आहे हा प्रकार, पाहूयात सविस्तर. ही घटना आहे kadegav येथील उमेश माळी यांची. आयुष्यात खूप शिकलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे असं म्हणतात, म्हणून मुले शिकतात आणि पदव्या घेतात. पण उमेश माळी या युवकाच्या आयुष्यात उलटंच घडतंय. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, पदवीही मिळाली, पण पारंपरिक शेती उद्योग असल्याने वडिलांचं वय झाल्याने उमेश माळीने शेती करण्याचा निर्णय घेतला. ऊस, गहू, द्राक्ष याची लागण केली, पण घरच्या वादामुळे उमेशला काही यश येईना. सख्या चुलत्यानेच तब्बल अडीच एकर गहू चोरून नेला. अडवायला गेल्यानंतर मारण्यासाठी स्थानिक स्त्रिया बोलावल्या. हा गहू आमचाच आहे, त्या माणसाकडून स्त्रियांकडून उमेशचे चुलते वसंत माळी व अन्य यांनी उमेशला मारण्यासाठी कोयता, काठ्या याचा वापर केला. तदनंतर उमेश माळीने तात्काळ एकशे बारा नंबरला कॉलही केला, पण त्यांनी उर्मट उत्तर देत तक्रार नोंदवा मगच आम्ही येऊ असे उत्तर दिले. तदनंतर पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही उमेश माळीला अद्याप न्याय मिळाला नाही. पहिल्यांदा एका शेतातील तर दुसऱ्यांदा दुसऱ्या शेतातील गहू चोरलाय. उमेश माळीने याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे धाव घेतली, तरीही स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी कुणावरही काही तक्रार दाखल करून घेतली नाही. तर याउलट पोलीसच म्हणतात, आमची कुठेही तक्रार करा, आमचं कुणीही काहीही करू शकत नाही. गट नंबर दहा अठ्ठ्याण्णव या मिळकतीमध्ये दत्तक पत्राने मिळालेली जमीन असून कागदपत्रेही बरोबर आहेत, तरीही चुलते वसंत माळी यांच्याकडून वारंवार उमेश माळी याला त्रास होत आहे. तब्बल पंधरा बायका व तीन पुरुषांमार्फत या गव्हाची चोरी करण्यात आली. हार्वेस्टर मशीनही सोबत होती व ती अंगावर घालण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. याचे व्हिडिओही काढलेत, मात्र यात काहीच साध्य झालं नाही. तक्रार घेण्याचा पोलिसांनी फक्त फार्स केला, अद्याप न्याय नाहीच. यावर उमेश माळी व त्याचे वडील शिवाजी माळी न्यायासाठी फिरत आहेत. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांच्याकडून वेळेत न्याय न मिळाल्यास दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी kadegav येथे उपोषण करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. का पोलिसांना बीड पॅटर्न झाल्यावर जाग येणार की काय, असा सवालही उपस्थित केला जातोय.
गहू चोरीला जाणे, दमदाटी व मारहाणीचा प्रकार घडणे यासाठी आता माळी यांनी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. पोलिसांना व्हिडिओ करून पुरावे दिले तरीही कारवाई होत नाही याचं मोठं नवल वाटतंय. म्हणजे हे पोलीस बीडमध्ये प्रकरण झालं असं होण्याची वाट बघतायत का? स्वतःने स्वतःच्या शेतात केलेला गहू काढण्यासही पोलिसांनी मज्जाव केलाय. दुसऱ्याने न केलेला गहू काढून नेला तरी पोलीस प्रशासन गप्पच. नक्की बाधित माळी कुटुंबियांना न्याय कधी मिळणार? दमदाटी व शिव्या देणाऱ्या वसंत माळी, शीला माळी, अभिषेक माळी यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी उमेश माळी यांनी निवेदनाद्वारे प्रशासनाकडे केली.
नमस्कार, मी उमेश शिवाजी माळी, मुक्काम पोस्ट kadegav, तालुका kadegav, जिल्हा sangli. माझ्या शेतातून तीन वेळा गहू पिकाची चोरी झाली आहे. तसेच मला काट्या कोयत्याचा वापर करून हार्वेस्टर मशीन अंगावर घालून मारण्याचा प्रयत्न झाला आहे. सदर चोरी माझे चुलत चुलते वसंत शंकर माळी, चुलती शीला वसंत माळी, चुलत भाऊ अभिषेक वसंत माळी व विशिष्ट समाजातील स्थानिक बावीस महिला व तीन पुरुष व हार्वेस्टर मालक सचिन थोरात यांच्या संगनमताने ही चोरी झाली आहे. माझ्या शेतातून तीन वेळा मला व माझ्या कुटुंबियांना शिवीगाळ करून तसेच मारहाण करून व खोटी अॅट्रॉसिटी घालेन या धमकी देऊन गहू पिकाची चोरी करून गेलेले आहेत. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहिली चोरी झाली. ती चोरी अडवण्यासाठी गेले असता हार्वेस्टर मशीन अंगावर घालून चिरडून मारण्याचा प्रयत्न केला. सर्व जमाव हातात काट्या व कोयते घेऊन माझ्या अंगावरती आला, मला मारण्याचा प्रयत्न करू लागला. त्या संदर्भात घटनेची मी पोलिसांच्याकडे तक्रार देण्यास गेला असता पोलिसांनी माझी तक्रार घेतली नाही. पोलिसांनी तक्रार न घेतल्यामुळे चोरांना बळ आले. त्यानंतर दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुसरी चोरी झाली. ती चोरी अडवण्यास गेले असता माझी बहीण हिला शिवीगाळ व धक्काबुक्की झालेली आहे. त्याही घटनेची पोलिसांनी तक्रार घेतली नाही. दोन्ही चोरी पचल्यामुळे परत तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी चोरांनी तिसरी चोरी केलेली आहे. ती चोरी करत असताना चोरांनी आमच्या बहिणीला तसेच कामगारांना मारहाण, धक्काबुक्की व शिवीगाळ केलेली आहे. त्याही घटनेची पोलिसांच्याकडे तक्रार देण्यासाठी गेलो असता पोलिसांनी तक्रार घेतली नाही. पोलिसांनी उलट मलाच गहू काढ काढू नको असे सांगितले. त्यामुळे काल दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री झालेल्या पावसामध्ये उर्वरित माझ्या गहू पिकाचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. माझी लवकरात लवकर प्रशासनाकडे हीच विनंती आहे की दोषीवर कठोरात कठोर लवकरात लवकर कारवाई करावी व माझे झालेले सुमार पाच लाख रुपयाचे नुकसान मला परत मिळावे. अन्यथा मी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून तहसीलदार कार्यालय kadegav येथे आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा देत आहे.
Bureau report, seven star news.